जवळपास सहा महिने झी मराठीच्या अधिकृत व्यक्ती जे त्या हेड पदावरती आहेत, अ, त्यांनी मला अनेक वेळा फोन केले होते. मी नाव घेऊन बोलू शकतो. सन्माननीय रोहन राणे जे नॉन फिक्शन हेड होते, ज्यांनी मला सहा महिन्यात अनेक वेळा फोन केले होते की आपण चला हवे सुरू करतोय, तुमच्याशिवाय डॉक्टर तो होणार नाही, एकदा आपण मीटिंग करायला पाहिजे. म्हटलं आपण मीटिंग नक्कीच करूया. तदनंतर अगदीच एक सव्वा महिन्यापूर्वी माझी सविस्तर दोन तासांची झी मराठीबरोबर मीटिंग झाली आहे त्यांच्या चॅनलला, वरळीच्या ऑफिसला, ज्यावेळेला त्यांनी मला सांगितलं होतं की आपण कार्यक्रम करतोय आणि कशा पद्धतीनं करता येईल याविषयी एकदा बोलूया. माझ्या काही अडचणी होत्या. मी जो एक सिनेमा करतो त्यात मी सध्या अडकलोय, त्याचं शूटिंग अजून दीड महिना चालणार आहे. त्यामुळे त्या तारखा न जुळण्यामुळे आणि अनेक वेगवेगळी कारणं असल्यामुळे सध्या या कार्यक्रमातून माघार घ्यायची मी त्यांना रिक्वेस्ट केली की मला माघार घेऊ द्या. याचा अर्थ असा होत नाही की मला कार्यक्रम करायचा नव्हता, मी नकार दिला. मी पुन्हा एकदा क्लिअर करतो, पण मी स्वतःहून या कार्यक्रमातून बाहेर पडलोय. मी स्वतःच म्हणालो की मला कार्यक्रमात आत्ता तरी भाग घ्यायचा नाहीये. सेम भाऊ कदम सरांचं सुद्धा आहे. भाऊ सध्या माझ्याच बरोबर माझ्याच सिनेमात काम करतायत, तेही या कार्यक्रमात नाही आहेत. दोन माणसं या कार्यक्रमात नाही आहेत. पण का नाही आहेत याचं कारण तुम्ही जाणून घेतलं का? मला असं वाटतं की सर, तुमच्यासारख्या एका मोठ्या व्यक्तीनं थोडी माहिती घ्यायला पाहिजे होती की NILESH SABLE कार्यक्रमाला नाही म्हणालेले आहेत. आणि हे मी माझ्या ऑफिशियल चॅनलवरून आत्ता सांगतोय, माझ्या या सोशल मीडिया अकाउंटवरून सांगतोय. याला झी मराठी सुद्धा दुजोरा देईल जर आपण त्यांना विचारलं तर. अगदी ते सांगतील सुद्धा की माझी मीटिंग किती वेळ आणि कुठे झालेली आहे.